नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. लोणी येथे शिवजयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर. रिसोड तालुक्यातील श्री क्षेत्र लोणी बुद्रुक येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती, व्हॉइस ऑफ मीडिया आणि संभाजी ब्रिगेडच्या संयुक्त विद्यमाने 18 फेब्रुवारी 2025 रोजी झालेल्या या शिबिरात 35हून अधिक शिवभक्तांनी रक्तदान करून शिवरायांना अभिवादन केले. कार्यक्रमाचे उद्घाटक श्री सखाराम महाराज संस्थानाचे विश्वस्त कल्याण महाराज जोशी यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख उपस्थितीमध्ये तहसीलदार कुळमेथे, पोलीस निरीक्षक भूषण गावंडे, गट विकास अधिकारी किशोर लहाने तसेच विविध मान्यवरांचा समावेश होता. रक्त संकलनासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय वाशिमचे सचिन दंडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष योगदान दिले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. Gramprabha 24 न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.